बिहारच्या मुझफ्फरपूरमधून एका तीन वर्षाच्या निष्पाप मुलीची हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे, जिथे विवाहबाह्य संबंधामुळे एका आईने आपल्या तीन वर्षाच्या मुलीची हत्या करून मृतदेह सूटकेसमध्ये फेकून दिला. गुरुवारी सकाळी मुलीचा मृतदेह सूटकेसमध्ये बंद अवस्थेत आढळून आला. तपासादरम्यान पोलिसांना कळले की मुलीचा मृतदेह असलेली मिष्टी कुमारी ही मनोज कुमार आणि काजल कुमारी यांची मुलगी आहे, जे परिसरात भाड्याच्या घरात राहत होते. ट्रॉली बॅगही त्याच्या पालकांची आहे. मुलीच्या वडिलांनी तिच्या आईवर खुनाचा संशय व्यक्त केला होता. कोणताही संशय न घेता पोलिसांनी मुलीच्या आईला ताब्यात घेऊन तिची कडक चौकशी केली. आरोपी काजलने पोलिसांना सांगितले की तिचे जिल्ह्यातील रामपूर हरी पोलीस स्टेशन परिसरातील एका तरुणासोबत मागील एक वर्षापासून प्रेमसंबंध होते. तिला त्याच्याशी लग्न करायचे होते, पण तरुणाला आपल्या मुलीला सोबत ठेवायचे नव्हते. यावेळी त्याने टी व्हीवरील क्राईम पेट्रोल ही मालिका पाहिल्यानंतर आपल्या मुलीची हत्या केली आणि मृतदेह सूटकेसमध्ये भरून कचऱ्यात फेकून दिला..